आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील बसस्थानकावर सत्तावीस वर्षीय तरुणावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या तीन आरोपीपैकी एकास पोलिसांनी ताब्यात घेतले असून शनिवार पंधरा नोव्हेंबर रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीन दिवसाची मंगळवार अठरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. शहरात खळबळ उडवून देणाऱ्या या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलिसांनी मुख्य आरोपीस ताब्यात घेतले असून अन्य दोघेजण फरार झाले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील सिद्धनाथ बोरगाव येथील महिला सरपंच कुशावर्ता शंकर लिपणे यांचा मुलगा जीवन लिपणे घटनेच्या दिवशी चौदा नोव्हेंबर रोजी बस स्थानकावरून घराकडे जात असताना बस स्थानकाच्या समोर वर्दळीच्या ठिकाणी जीवन लिपणे यास दोन अनोळखी इसमाने हात पकडले तर मुख्य आरोपी योगेश शेषराव लिपणे राहणार सिद्धनाथ बोरगाव याने धारदार चाकूने जीवे मारण्याच्या उद्देशाने वार केला. तसेच शिवीगाळ, दमदाटी व लाथाबुक्क्याने मारहाण केली. आरोपीने पोटावर केलेला वार जीवन लिपणे याने हुकवल्याने हाताला चाकू लागल्याने गंभीर दुखापत झाली. जीवन लिपणे याच्या परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल होताच मुख्य आरोपी योगेश शेषराव लिपणे राहणार सिद्धनाथ बोरगाव यास ताब्यात घेतले असून मोबाईल व आरोपीचे कपडे जप्त करण्यात आले आहेत. शनिवारी सायंकाळी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने मंगळवार अठरा नोव्हेंबरपर्यंत तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान शनिवार पंधरा नोव्हेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी बसस्थानकावरील घटनास्थळाला भेट दिली. सिद्धनाथ बोरगाव येथील महिला सरपंच कुशावर्ता शंकर लिपणे यांचा मुलगा जीवन लिपणे यांच्यावर आरोपितांनी सोशल मीडियावर टाकलेल्या बदनामीकारक पोस्टचा जाब विचारल्याच्या कारणावरून हा हल्ला करण्यात आला. शंकर बालासाहेब लिपणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्तर अब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे नऊ, एकशे अठरा अब्लिक एक, एकशे अठरा अब्लिक दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न अब्लिक दोन, तीन तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये योगेश शेषराव लिपणे राहणार सिद्धनाथ बोरगाव व दोन अनोळखी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे आणि दिवसाढवळ्या सेलू बसस्थानकासमोर घडल्यामुळे सेलू शहरात एकच खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल होताच मुख्य आरोपीस ताब्यात घेऊन इतरांचा शोध सुरू आहे. विजय नाईकनवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ सेलू. निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ सेलू. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र एक नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satona road, Selu.